शाहीर अण्णाभाऊ साठे, महात्मा ज्योतिराव फुले यांना विनम्र अभिवादन करतो. पिंपरी चिंचवड शहराला खऱ्या अर्थाने हा जो मान देण्याचा कार्यक्रम किंवा मान देण्यासाठी ज्यांनी पुढाकार घेतला, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि माझे मार्गदर्शक आदरणीय दादा, युतीमध्ये महाराष्ट्र राज्याच्या उपाध्यक्षपदी एक मागासवर्गीय मधील मुलाला, एक सर्वसामान्य मुलाला मान देण्याचा हा कार्यक्रम खरं तर या तिन्ही नेते मंडळांनी घेतलं. त्यामुळं पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने मी त्यांचं सर्वप्रथम त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांचे आभार मानतो. काँग्रेस पक्षाची स्थापना झाल्यापासून आदरणीय दादासोबत मी काम करण्याचे ठरवले होते. खरं तर तीनदा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची निवडणूक लढण्याचे आणि निवडणुकीमध्ये काम करण्याचे श्रेय खरं तर आदरणीय दादांनी मला दिलेले. वास्तविक बघितलं तर 2009, 2014, 2019 आणि 2024 ह्या चारही वेळेस मला पिंपरी विधानसभा मतदारसंघातून काम करण्याची संधी आदरणीय दादांनी दिलेली. 2024ला तर महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार होतं, त्यामुळे महायुतीच्या सरकारमध्ये काम करत असताना आदरणीय एकनाथजी शिंदे, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या युतीच्या मुळे पिंपरी विधानसभा मतदारसंघातील सीट ही महायुतीला मिळाली. त्यातून मला युतीमधनं ही उमेदवारी देण्यात आलेली. खरं तर मी निवडून येण्यामध्ये भारतीय जनता पार्टी असेल, आदरणीय केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले असतील, आदरणीय एकनाथजी शिंदे असतील, या सर्वच पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मला मनापासून मदत केली आणि आज त्यांच्या जोरावर मी पिंपरी विधानसभा मतदारसंघातून या ठिकाणी तिसऱ्यांदा आमदार म्हणून काम करत आहे. 2009 साली मी काम करत असताना भोसरी मतदारसंघाचे आमदार विलासरावजी लांडे असतील, चिंचवड मतदारसंघाचे आमदार स्वर्गीय आमदार लक्ष्मण भाऊ जगताप असतील, खरं तर या दोन्ही आमदाराच्या हाताला हात धरून मी पिंपरी विधानसभा मतदारसंघाची पहिली निवडणूक लढवली होती.
आदरणीय भाऊंनी त्यावेळेसही आणि आजही भाऊंनी मला मदत केली. वास्तविक बघितलं गेले तर त्यांच्या गेल्यानंतरही आमच्या वहिनी असतील, शंकरभाऊ असतील, विजू असतील, या जगताप कुटुंबियांनी आजही माझ्यासोबतच ते लोक मला वेळोवेळी मदत करत असतात. खरं तर आजच्या या सत्कार प्रसंगी त्यांची आठवण या ठिकाणी काढणं माझ्यासाठी गरजेचं आहे. त्यामुळं मी मगाशीच चिंचवड विधानसभेचे आमदार आमचे सहकारी शंकरभाऊ जगताप यांनी सांगितलं तर खरं आहे, पिंपरी चिंचवड शहराला 5 आमदार लाभलेले, 2 आमदार एक अमित गोरखेच्या रूपाने, दुसरे आमदार आमच्या ताई उमाताई खापरे यांच्या वतीने, यांच्या माध्यमाने शंकरभाऊ चिंचवड विधानसभेला आहेत, पिंपरी विधानसभेला मी आहे आणि भोसरी विधानसभेला महेश लांडगे. आणि महाराष्ट्रामध्ये युतीचं सरकार म्हणून आज आपण काम करत असताना मला नाही वाटत आम्ही 5 जण असताना आणि आपल्या आशीर्वादाने आपल्या सहकाराने मला महाराष्ट्र राज्याचं उपाध्यक्षपद मिळालेले. त्यामुळं हे जे पद मिळालेले ह्या पदाच्या जोरावरती आम्ही 5 आमदार पिंपरी चिंचवड शहराचा विकास कशा पद्धतीने करता येईल तिन्ही मतदारसंघामध्ये, चिंचवड असेल, भोसरी असेल, पिंपरी असेल आणि अमित गोरखे आणि उमाताई असतील. त्यामुळे शंकरभाऊ यांनी मागाशी सांगितल्याप्रमाणे खरोखरच पिंपरी चिंचवड शहरासाठी जे काही अडीअडचणीचे प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध राहणार आहोत. आज या ठिकाणी सत्कार होत असताना आपण सर्वांनी मनापासून काम करून मला आज तिसऱ्यांदा निवडून दिलं त्याबद्दलही आपल्या सर्वांचं मी मनापासून आणि महायुतीचं मनापासून, महायुतीच्या कार्यकर्त्यांचंही मनापासून आभार मानतो. खरं तर आजचा हा सत्कार समारंभाचा कार्यक्रम अचानक घेतल्यामुळं आपल्या सर्वांची भागदौड झाली, त्यामुळेही आज या ठिकाणी जी गर्दी दिसती ती कमी आहे. पुढील काळातही आपण नव्यानेच ज्या पिंपरी चिंचवड शहराने आपल्याला मान सन्मान दिलेला आहे त्या शहराचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही पाचही आमदार सदैव तत्पर राहील हेच या ठिकाणी आवर्जून सांगतो. आज या ठिकाणी माझा जो सत्कार घेतला त्याबद्दल ज्यांनी हा सत्कार आयोजित केला माझ्या सर्व सहकाऱ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. या ठिकाणी आता.